महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचे अध्यक्ष नानाभाऊ पटोले यांनी राजेशजी पावडे यांची नांदेड जिल्हा उत्तर अध्यक्ष पदावरती निवड केलेली होती. काही कारणाने त्यांना तात्पुरती स्थगिती दिलेली आहे आणि येणाऱ्या कालावधीमध्ये ते स्थगिती उठल्याच्या नंतर राजेश पावडे हे पुन्हा काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष म्हणून या ठिकाणी काम करतील. अंतर्गत बाबी काही लोकांना च्या होत्या, काही लोक इतरही त्या ठिकाणी इच्छुक होते. त्यांनी काही अनावश्यक असे आरोप नानाभाऊ पटोले यांच्यावरती केलेले होते. त्यामुळं तात्पुरती स्थगिती महाराष्ट्राचे प्रभारी चन्नीतला यांनी दिलेली आहे. नांदेड जिल्ह्यातील काही नाराज पदाधिकारी जे होते, त्या नाराज पदाधिकाऱ्यांनी तशा पद्धतीचा मेसेज पास केलेला होता.
प्रदेश अध्यक्ष नाना पटोले साहेबांनी परवा 2 दिवसाखाली केदार पाटील सोळंके यांनी मला मुंबईला बोलून घेऊन ते आता आपले जुने जिल्हाध्यक्ष BR Kadam साहेब यांना आपण पदोन्नती देऊन प्रदेश सरचिटणीस करू आणि तो तुम्ही जिल्हाध्यक्ष उत्तरचे व्हा म्हणून त्यांनी मला समारंभपूर्वक आम्हाला पत्र दिलं. आणि नांदेडमध्ये महापालिका असतील, जिल्हा परिषद असतील, आपले नवनिर्वाचित खासदार रवींद्र चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली या निवडणुका तुम्ही सक्षमपणे लढवा, सर्वजण तरुण मंडळी आहात, सर्व पक्षाचं काम चांगल्या पद्धतीने करा असे आदेश देऊन त्यांनी आम्हाला निवड केली होती. पण काही लोकांच्या मिस अंडरस्टँडिंगमुळे मला किंवा वरच्या लेवलला काय झालं हे आम्हाला माहित नाही, पण चेन्नीतला साहेबांनी या गोष्टीला, त्या निवडीला स्टे दिलेला आहे. स्टे आहे नाना पटोले साहेबांचा, मला स्टाफ स्टे आहे. आता ते नाना पटोले साहेब उरी दिल्लीला बोलतील आणि बहुतेक ते एक 4-8 दिवसात जे असेल ते ते उठल्यानंतर एक तर माझे कंटिन्यू होईल किंवा ते जे निर्णय घेतील खासदार रवींद्र चव्हाण आणि नाना पटोले जे निर्णय घेतील ते आम्हाला मान्य आहे. का काँग्रेसचेच आहोत, काँग्रेसचंच काम इमानीद्वारे करू. पुढे सुद्धा त्यांनी संधी दिली तर काम करण्यासाठीच आम्ही रात्रंदिवस झटतो. पहिले काम केलं, पहिले खासदार साहेबांचं काम केलं, आमदारकीच्या वेळेसही सत्तार शेठचे काम केलं. आम्ही इमानदारी काम करणारे माणसं आहोत. डुप्लिकेटपणा, चोर कोणते आम्ही नाही, आम्हाला ते आवडतही नाही. आम्ही खणकर वागणारे माणसं, काही भीत नाही कोणाच्या बापाला. काम इमानदारीने करणारे माणसं आणि काम करत राहू. याच्या पुढे रवींद्र चव्हाण तरुण आहेत, त्याच्या आणि नाना पटोलेच्या नेतृत्वाखाली आम्ही काम 100% करू. पद भेटतील न भेटतील, दिलं तरी चांगलं, न दिलं तरी असं काही नाही, कोणाला करा त्यांच्यासोबत राहू आम्ही, त्याला काय.